अर्थसंकल्प जाहीर करण्याची आणि दैते बापू आपल्याला या ठिकाणी संबोधित करतात.
शेतकऱ्यांसाठी सुरू आहे, तर त्यावेळेस विधान परिषद या बरखास्तीचा मुद्दा आणून या यात्रेकडचं लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न झाला असं वाटतं का आपल्याला?
पोचणार आहे आणि म्हणून ह्या यात्रेची माहिती या संपूर्ण जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे. त्याचा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आजची आपण ही पत्रकार परिषद आयोजित केली आहे. आजच्या या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले जिल्हा परिषदेचे अध्यक्ष माननीय दहिते बापू, काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय श्यामकांतजी सनेर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष माननीय संदीपदादा बेडसे, आमच्या काँग्रेस पक्षाचे प्रदेश पदाधिकारी माननीय रमेश अण्णा श्रीखंडे, शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय युवराज आबा करंकाळ, समाजवादी काँग्रेस पक्षाचे शहराचे अध्यक्ष माननीय खलील अन्सारीजी, त्याचप्रमाणे शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस माननीय देशमुख साहेब आणि या ठिकाणी उपस्थित सर्व पत्रकार बंधूंनो, खरं तर या यात्रेचा उद्देश त्या ठिकाणी फार सरळ आहे की शेतकऱ्यांची कर्जमुक्ती झाली पाहिजे, हा एकच उद्देश घेऊन ही यात्रा निघालेली आहे. कारण गेल्या तीन वर्षापासून शेतकऱ्यांवरती जी परिस्थिती आली आहे या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण कोणत्याही प्रभा भागामध्ये गेलात, मराठवाडा असेल, विदर्भ असेल, उत्तर महाराष्ट्र असेल आणि कोकण असेल, या प्रत्येक ठिकाणी अवकाळी पाऊस, गारपीट आणि दुष्काळ याचं एक वेगळ्या प्रकारचं सायकल गेल्या तीन वर्षामध्ये निर्माण झालं आणि त्याच्यामुळे शेतकऱ्याची परिस्थिती, शेतकऱ्याच्या उत्पन्नावर त्याचा फार मोठा परिणाम झाला आणि शेतकऱ्याची परिस्थिती या गेल्या तीन वर्षामध्ये आर्थिकदृष्ट्या फार ढासळलेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये गेल्या दोन वर्षापासून प्रत्येक अधिवेशनामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे कायमस्वरूपी मागणी करतायत की शेतकऱ्यांना काहीतरी जप मदतीचा हात त्या ठिकाणी सरकारच्या मार्फत मिळाला पाहिजे. या महाराष्ट्रामध्ये गेल्या दोन वर्षामध्ये सर्वात जास्त आत्महत्या झाल्या. मागचं वर्ष या सरकारने शेतकरी वर्ष म्हणून जाहीर केलं होतं आणि ह्याच वर्षामध्ये ह्या महाराष्ट्रामध्ये कधी नाही एवढ्या सर्वात जास्त बावीसशे आत्महत्या गेल्या एका वर्षामध्ये झालेल्या आहेत.
आणि सुरुवातीच्या अर्ध्या तासामध्ये एक प्रश्नोत्तराचा त्या ठिकाणी कार्यक्रम निश्चित केला आणि त्या काळखंडामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे एकोणावीस आमदारांचं निलंबन करून सर्वात प्रथम विरोधी पक्षाला लंगडं करण्याचं काम त्या ठिकाणी लोकशाहीचा खून करणारं हे सरकार, हे राज्याचे फडणवीस साहेबांनी त्या दिवशी ते कृत्य केलं, ते अतिशय निषेधार्ह आहे. त्या एकोणावीस आमदारांमध्ये आपलेही आमदार आदरणीय कुणालबाबा पाटील त्या निलंबनामध्ये त्यांचाही सहभाग होता. फक्त राज्याच्या बळीराजासाठी, शेतकऱ्याच्या हितासाठी हे सरकार अल्पमतामध्ये येऊ नये आणि जर विरोधी पक्षाने कर्ज अर्थसंकल्पामध्ये कर्जमाफीचा मुद्दा उचलून धरला तर कुठेतरी आपण त्या ठिकाणी उघडे पडणार आहोत, कारण अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्याच्या हितासाठी कुठलाही कार्यक्रम घेण्यात आलेला नाही आणि म्हणून ते त्या भीतीपोटी त्या ठिकाणी त्या निर्णय घेण्यात आला. एकोणावीस आमदारांचं निलंबन केलं आणि त्याच दिवशी या सर्व विरोधी पक्षांनी निर्णय घेतला की आता जे लोकशाहीमध्ये जे सर्वोच्च सभागृह आहे त्या सर्वोच्च सभागृहामध्ये लोकशाहीचा खून करून कुठेतरी विरोधकांचा आवाज.
कर्जमाफी देऊ शकतात, आपलं तीस हजार कोटीचं कर्ज हे माफ करू शकत नाही. मुख्यमंत्री महोदयांनी अर्थसंकल्पीय भाषणामध्ये उत्तर देताना, आपल्या चर्चेच्या उत्तर देताना त्यांनी भाषणात उल्लेख केला की राज्याचं जर शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं तर बँका अडचणीत येतील. मला पत्रकार बंधूंना एकच सांगणं आहे, विरोधी पक्षात असताना त्यांचेच वाक्य होते की आदरणीय पवार साहेबांनी युपीए आघाडी सरकारने सत्तर हजार कोटीचं जे कर्ज माफ केलं, या कर्जमाफीमुळे बँका बँकांनी भ्रष्टाचार केला. त्यांचं म्हणणं आहे की या बँका काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यात जास्त असलेल्या बँका असल्यामुळे या कर्जमाफीमुळे शेतकऱ्यांना फायदा झाला नाही, तर तो बँकांनी भ्रष्टाचार केला. आणि आत्ता ते खुर्चीवर असताना म्हणतात की बँका अडचणीत येतील. नक्की यांना यांची भूमिका ज्यांना कळत नाहीये जी मांडायची ती, की नक्की आधी काय सांगतात आता काय सांगतात. ही संघर्ष त्याचा एकच या निमित्ताने एकच शेतकऱ्यांमध्ये जनजागृती करण्याचं आहे. आत्महत्येचं प्रमाण कुठल्याही प्रमाणात कमी होत नाहीये. शेतकऱ्यांना कर्जमाफी, कर्जमुक्ती ही मिळायलाच पाहिजे, ही सर्व विरोधी पक्षांची मागणी आहे. त्यासाठीच हे संघर्ष दुसऱ्या टप्प्याचं बुलढाण्यापासून राजमाता जिजाऊंच्या स्थळापासून या संघर्ष त्याला सुरुवात होणार आहे. सोळा तारखेला बुलढाणा, पंधरा तारखेला बुलढाणा जिल्हा, बुलढाणा आणि संध्याकाळी जळगाव, सोळा तारखेपासून आपल्या संपूर्ण धुळे जिल्ह्यात येणार आहे. आपल्या सगळ्यांना एकच विनंती आहे की आपण एक या शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी, एक सर्वसामान्य नागरिकांच्या मागण्यांसाठी सर्व विरोधी पक्षाचे आमदार, माजी मुख्यमंत्री, माजी उपमुख्यमंत्री, माजी मंत्री सगळे हे रस्त्यावरती उन्हातान्हात फिरतायत. आपल्या जिल्ह्यातनं त्यांना एक चांगली प्रसिद्धी मिळेल, साधारण शेतकऱ्यांपर्यंत, नागरिकांपर्यंत ही बातमी कशी पोहोचेल त्यासाठी आपण जरा चांगली एक त्याला प्रसिद्धी देणार एवढीच आपणास विनंती करतो. धन्यवाद.
दुसऱ्या टप्प्यातील माहितीसाठी उपस्थित असलेले सर्व पक्षाचे वरिष्ठ पदाधिकारी, पत्रकार बंधूंनो, छायाचित्रकार बंधूंनो, या यात्रेत या यात्रेचे विस्तृत माहिती माननीय श्याम सनेर भाऊ आणि संदीप दादांनी दिलेली आहे. या यात्रेत या यात्रेचे ज्या ज्या ठिकाणी स्वागत असेल किंवा जाहीर सभा असेल त्या प्रत्येक ठिकाणी आम्ही समाजवादी पार्टीच्या वतीने आमची कार्यकर्ते, पदाधिकारी सर्व मोठ्या प्रमाणावर आम्ही सहभाग नोंदवू आणि यात्रा यशस्वी होईल यासाठी जिल्ह्यातील काँग्रेस राष्ट्रवादीचे जे वरिष्ठ पदाधिकारी आहेत त्यांच्या निर्णयानुसार त्यांच्यासोबत राहून आम्ही काम करू.